मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं आता इंद्र घरीच एकटा जातो. मग आता त्याला सगळेजण विचारतात, काय रे तू एकटा चाला, राणी कुठं आहे? तर आता तो म्हणतो की राणीच्या आईची तब्येत बरोबर नाही आहे, त्यामुळे राणी तिकडेच थांबली आहे असं म्हणतो. आणि आता इकडं जी राणी आहे ती राणी इकडं आवरत असते काम. तर आता तिथे राणीची आई तिला नको म्हणते, म्हणते की राणी जा तुझ्या घरी. पण राणी म्हणते की मी आता जाणार नाही आहे, काही जरी झालं ना आई मी तरी माझ्या घरी जाणार नाही आहे, कारण की मला तुझी तब्येत बरी झालेली बघायचं आहे. अगं तुझं ऑपरेशन करायचं आहे आई. अगं तुम्ही माझ्यापासून का दुःख लपवून ठेवलं? तुम्हाला जर मुलगा असता तर तुम्ही त्याच्यापासून दुःख लपवलं असतं का? मग असं का केलं? तुमचा मुलगा म्हणजे मीच आहे ना, मग माझ्यापासून दुःख कशाला लपवायचं तुम्ही? अहो तुम्हाला काही कळतं की नाही आई, असं का केलं तुम्ही? का दुःख लपवलं माझ्यापासून? अगं मला सांगायचं ना, मी काहीतरी निर्णय तरी घेतला असता त्याच्यावरती, तुझं एवढं दुखणं वाढलं नसतं त्याच्यामुळं, असं म्हणत असतं. तर आता लगेच राणीची आई म्हणते, राणी तू काय आमचं ऐकणार नाही या पोरी, अजिबात आमचं ऐकणार नाही आहे तू, आम्हाला माहिती आहे ना, असं म्हणते. तर आता राणी म्हणते, तुमचं तर मी ऐकणारच नाही आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही कशा आहात ते, कारण की तुम्ही असं वागताय ना, माझ्यापासून सगळं लपून ठेवताय, त्यामुळं आता इथून पुढे मी तुमचं काय ऐकणार नाही आहे. आणि राणी आता सकाळी सकाळी बाहेर काम आवरायला निघून जाते. तर आता इकडं जो इंद्र आहे तो इंद्र सकाळी सकाळी जॉगिंगला आणि त्याच्या ज्या एक्सरसाइज असतात त्या करण्यासाठी तो आता रोडनी पळत पळत येतो आणि तो आता पळत पळत राणीच्या घरी येतो आणि राणी तिथं काम आवरत असते, पाणी न्यायला आलेली असते. तेवढ्यात आता जो इंद्र आहे तो राणी तिथं पाणी न्यायला असते तिथं येतो आणि म्हणतो, राणी काय गं आपलं ठरलं होतं ना आपण व्यायाम करायचा. तर राणी म्हणते, इंद्र सर तुम्ही इथे कशाला आलात? तर आता इंद्र म्हणतो की अगं मग आपलं दोघांचं ठरलेलं होतं, मग दोघांनी पण सोबत जायला हवं ना, काही एकट्याने जायचं आणि एकट्याने घरी राहायचं असं कशाला करायचं, त्यामुळं तुला घेण्यासाठी आलतोय मी. तर आता लगेच राणी म्हणते की हे बघा इंद्र सर, असं कसं करू शकताय तुम्ही, ओ इथं कुठं येता तुम्ही, तुम्हाला माहिती ना मी इकडं आले आहे, माझी एक साईज इथंच होती, नकाच मला नाही यायचं, तुम्ही जा इंद्र सर. इंद्र म्हणतो की असं कसं जाईल, मग मी पण हीच एक्सरसाइज करतो. पण इंद्र पण मग आता राणीचे जे पाणी भरत असते राणी, तो पण आता तिला पाणी भरायला मदत करतो. दोघे पण आता पाणी भरून पाणी घेऊन चाललेले असतात. तेवढ्यात आता इकडं जी उर्मिला आहे ती उर्मिला आणि मालती दोघीजणी गाडीत येत असतात आणि समोरून रोड क्रॉस करून इंद्र आणि राणी पाणी घेऊन जात असतात. हे सगळं मालती आणि उर्मिला बघतात. मालतीला तर खूप राग येतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.